राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने ओबीसींचे हक्क, मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण न देणे, जात जनगणना यासह विविध मागण्यांबाबत रविवारी 7 जानेवारी रोजी सकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत गांधी चौकात आंदोलन करण्यात आले. आंदोलनाच्या वेळी आयोजक राष्ट्रीय ओबीसी महिला महासंघाच्या उपाध्यक्षा कांचनमाला माकडे, महाराष्ट्र राज्य विदर्भ ओबीसी युवा प्रदेश प्रमुख रमेश कारेमोरे, नागपूर जिल्हा समन्वयक डॉक्टर राजेश ठाकरे, रामटेक तालुका अध्यक्ष नानाभाऊ उराडे, भाऊराव रहाटे सहित आदी उपस्थित होते. विविध राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आणि विविध समाजातील लोकांनी आंदोलनात सहभाग घेतला. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देऊ नये असे मान्यवरांनी आपल्या भाषणात सांगितले. असे झाल्यास ओबीसी समाज तीव्र आंदोलन करेल. यावेळी ओबीसी समाजाच्या न्याय हक्कांसाठी लढणारे मंत्री छगन भुजबळ यांचे देखील कौतुक करण्यात आले.
जय ओबीसी, जय ओबीसी, जय ओबीसी. राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने आज रामटेक येथे गांधी चौक या परिसरामध्ये एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही घेतो आहे. आमची मागणी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये नमूद केलेल्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नये आणि आमच्या आरक्षणातून इतर समाजांना आरक्षण देऊ नये. इतरांना आरक्षण देण्यास आमचा विरोध नाही, पण ओबीसींचं आरक्षण कमी करून ओबीसी प्रवर्गामध्ये इतर जातींचा समावेश होऊ नये यासाठी आम्ही सर्व ओबीसी बांधव रामटेक तालुक्यातील, मौदा तालुक्यातील, पारशिवनी तालुक्यातील मोठ्या संख्येने या ठिकाणी जमून सकाळपासून या आंदोलनात सहभागी झालेलो आहे. हे एक दिवसीय आंदोलन आमचं सायंकाळपर्यंत चालणार आहे आणि इथून आम्ही गावागावापर्यंत हे आंदोलन पोचावं. ही पडलेली छोटीशी ठिणगी आहे, या ठिणगी.
ऐसे ही खबरों के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। साथ ही हमारे फेसबुक और इंस्टाग्राम अकाउंट को लाइक करें।